सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, आपल्याला हवा तितका पैसा प्राप्त करण्यासाठी, घरावर घरातील कुठल्याही व्यक्तीवरती जर कर्ज असेल तर ते कर्ज नील करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते, जे उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते उपाय त्यांनीच बघा ज्यांचा विश्वास आहे. तुम्ही अविश्वासाने बघत असाल किंवा अविश्वासाने बघून तुम्ही काहीतरी चुकीच्या कमेंट्स करत असाल की ताई असं घडतं का, असं होतं का, असं काही असतं का, जेव्हा तुम्ही या कमेंट्स करता किंवा जेव्हा तुमच्या मनात अशी कुठेतरी निगेटिव्हिटी येते, ही सेवा किंवा जो उपाय मी तुम्हाला सांगते ना तो तुमच्यासाठी तिथेच संपून जातो. बघा, जर तुम्ही कधी आजारी असाल, म्हणजे प्रत्येकजण कधी ना कधी आजारी पडतो, कधी आपल्याला ताप येतं, कधी डोकं दुखतं, कधी पोटात दुखतं, काहीतरी होतं. जेव्हा आपण दवाखाना दवाखान्यामध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा डॉक्टर आपल्याला सांगतात की वीस दिवसांच्या गोळ्या दिलेल्या आहेत किंवा बारा दिवसांच्या पंधरा दिवसांच्या ह्या गोळ्या दिलेल्या आहेत, हे डोस पूर्ण करा. जेव्हा डॉक्टर आपल्याला वीस दिवस पूर्ण करायला सांगतात तेव्हा आपण चार दिवस गोळ्या घेतो का? नाही. आपण जेवढे डोस सांगितलेले आहेत ते कंप्लीट करतो आणि बरोबर जेवढे डोस आपण कंप्लीट करतो तेवढ्या दिवस आपण मेडिसिन घेतो, तेव्हा तेवढ्या दिवसात आपल्याला अनुभव येतो, फरक येतो. उपायांचं सुद्धा तसंच आहे. मी जे उपाय तुम्हाला सांगते तुम्ही जसेच्या तसे करत असाल, पूर्ण मनापासून करत असाल, तुम्ही तितके दिवस करत असाल तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा सांगते, श्रद्धा महत्त्वाची, विश्वास महत्त्वाचा. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये दारिद्र्य असते, प्रत्येकाच्या घरामध्ये कधीतरी पैशांची अडचण असते. आपण सगळेच लोक खूप कष्ट करतो, मेहनत करतो. आता घरामध्ये चार लोक आहेत, चार लोक नाही कमावत, घरात दोन लोक कमावतात, तर त्या दोन लोकांच्या कष्टाला तरी नशिबाची साथ हवी असते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मेहनत करतो, आपण दिवस रात्र कष्ट करतो, आपले पती कमावतात, आपले सासरे कमावतात, म्हणजे आपल्या घरातलं जे कर्ता व्यक्ती आहे तो सतत घराच्या बाहेर असतो, पैशांच्या मागे पळत असतो, पण तरीही आपल्याकडे पैसा येत नाही, आपलं जे कर्ज आहे ते नील होत नाही. खूप इच्छा असते की घरात एक छोटीशी वस्तू घेईल, एक छोटीशी काहीतरी गोष्ट माझ्या घरामध्ये मी आणेल, पण ती गोष्टसुद्धा आपली होत नाही, कारण आपलं जे नशीब आहे ना ते नशीब आपल्याला साथ देत नाही. बघा, आज मी तुम्हाला फक्त दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही एक किंवा शक्य असेल तर दोघांपैकी दोन उपाय तुम्ही केले तर अवघ्या दोन तासात तुम्हाला अनुभव किंवा दोन तासात तुम्हाला या उपायाचा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट बघा, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. काय करायचं, आपला जो उजवा हात आहे, आपला जो उजवा हात आहे, उजव्या हाताच्या या भागात बघा, शुक्रवार आणि हा उजव्या हाताचा भाग जो शुक्राचा कारक मानला जातो, शुक्रवारच्या दिवशी या भागात उपाय केला तर शुक्र मजबूत होतो. जेव्हा शुक्र मजबूत होतो तेव्हा धनलाभ आपोआप आपल्या आयुष्याकडे सुरू होतो. म्हणून तुम्हाला या शुक्राच्या भागात थोडं सुगंधी गुलाब किंवा जे कुठलं तुमच्या घरात आता असेल ते अत्तर तुम्हाला थोडं स्प्रेड करायचं आहे. छान असं अत्तर आपल्या या भागामध्ये तुम्हाला चोळायचं आहे. अत्तर चोळून झालं की त्या अत्तरावर म्हणजे त्या सुगंधावर तुम्हाला हिरव्या किंवा लाल रंगाच्या पेनाने एक अमाऊंट लिहायची आहे. एक लाख पन्नास हजार, दहा हजार, वीस हजार, खूप सुद्धा लिहू नका. जी तुम्हाला मिळणं शक्य आहे किंवा तुम्हाला अपेक्षित आहे, मी इतके लिहिले तर मला इतके मिळू शकतात, तीच अमाऊंट तुम्हाला इथे लिहायची आहे. सांगितलेल्या पेनाने ती अमाऊंट तुम्हाला इथे लिहायची आहे. अमाऊंट इथे लिहून झाली की त्याच्यानंतर थोडी हळद घ्यायची आहे. थोडी एक चिमूटभर हळद घ्यायची आणि ती हळद इथे ठा ठेवायची आणि दुसऱ्या हाताने, आता उजव्या हातावर ही रेमेडी करत आहात तर डाव्या हाताने ती हळद अशी चोळायची. अंगठ्याने किंवा कुठल्याही बोटाने ती हळद जी आहे ती या भागामध्ये त्या अंकावरती जी अमाऊंट लिहिली आहे त्या अमाऊंटवरती ही हळद अशी चोळायची. एक पाच मिनटं तरी ती सुकी हळद या अंकावरती चोळत राहायचं आणि सतत ते पैसे तुम्हाला मिळत आहेत, मिळालेले आहेत, ते पैसे तुमच्या समोर आहेत किंवा पैशांची समस्या दूर झालेली आहे, तुमच्याकडे पैसा आलेला आहे, हे एक पॉझिटिव्हिटी तुमच्या डोळ्यासमोर आणायची. पाच मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर हा उपाय थांबवायचा, ही रेमेडी थांबवायची. दिवसभर फक्त डोक्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी ठेवायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा शनिवारच्या दिवशी पुन्हा सकाळी उठलात, बघा दिवसातून कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा पुन्हा या भागामध्ये तुम्हाला थोडं अत्तर लावायचं आहे, अमाऊंट लिहायची आहे आणि हळद घासायची आहे. असं तुम्ही कमीत कमी दोन दिवस आणि जास्तीत जास्त तुम्ही दहा दिवस ही रेमेडी करू शकता. कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त दहा दिवस. तुम्हाला सांगते, जशी हळद तुम्ही या शुक्राच्या भागात घासायला सुरुवात कराल तशी तुमची, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला लागेल. मग अशीच म्हटलं की हा शुक्राचा भाग आहे, भाग आहे आणि हळद ही लक्ष्मीला प्रिय आहे. शुक्राच्या भागात जेव्हा हळदीचं घर्षण होतं तेव्हा शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्र आपल्याला म्हणजे शुक्र आपल्याला साथ देतो, ज्यामुळे अडलेला थांबलेला पैसा येऊ लागतो. जेव्हा हळद या अत्तर लिहिल सॉरी जेव्हा हळद तुम्ही अत्तरावर लिहिलेल्या अंकावरती घासता तेव्हा लक्ष्मी जागृत होते. तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात लक्ष्मी जागृत होते. जेव्हा तुम्ही ती पॉझिटिव्हिटी इथे व्यक्त करता, ती पॉझिटिव्हिटी माता लक्ष्मी तुमच्याकडे तुम्हाला देऊन जाते, ज्यामुळे पैशांची समस्या दूर होते, पैसा येऊ लागतो, आर्थिक चणचण कमी होते.
आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो दुसरा उपाय आहे तो सुद्धा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी एक सहा ते साडेसहा किंवा सहा ते सात आठ या दरम्यान हा उपाय करायचा आहे, कारण हा लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग आहे. या वेळात आपल्याला एक मातीची पंटी तुपात, बघा एक मातीची पंटी तुपात प्रज्वलित करायची आहे. शक्यतो जी तुम्ही पंटी घ्याल त्याच्यामध्ये लाल पिवळा जो कला व मौली धागा असतो तो तुम्हाला घालायचा आहे. छान दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता काय करायचं तर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा, त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, उंबरठ्याच्या समोर उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ही मातीची पंटी तुपात तुम्हाला तिथे प्रज्वलित करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. किती? सात. सात घेतलेल्या लवंगा ज्या आहेत या सातही लवंगा सुगंधी अत्तरात तुम्हाला बुडवायच्या आहेत. सातही लवंगा सुगंधित करून घ्यायच्या आहेत. सातही लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. तुम्हाला सात वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. सात वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, दोनही सेवा केल्यानंतर ह्या सातही लवंगा ज्या आहेत त्या तुपात तुम्हाला घालायच्या आहेत. दिव्यात घातलेलं जे तूप आहे त्या तुपात तुम्हाला घालायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आहे. मोठं भांडं पातेलं वगैरे घेतलं तरीही चालेल. ते त्या दिव्यावर ठेवायचं आणि हा दिवा झाकायचा. एक ते दोन तास तरी दिवा झाकून ठेवायचा. एक दोन तासानंतर हा दिवा उघडून बघायचा, ते भांडं उघडून बघायचं. आता दिवा जरी विझला असेल तरीही चालेल, पण त्या भांड्याला जी काजळी साठलेली असेल, काळं साठलेलं असेल, त्या म्हणजे ती काजळी थोडीशी एकत्रित करायची. त्यात एक थेंब तेल टाकलं तुम्ही त्या तुपातलंच, सॉरी तूप टाकलं तुम्ही तरीही चालेल. थोडंसं ते ओलं करून बरोबर एकत्रित करून घ्यायचं. आता हे जे काळं तयार झालेलं आहे त्या काळ्याने म्हणजे त्या काजळीने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अमाऊंट लिहायची. जी अमाऊंट तुमच्या घरात येणं तुम्हाला महत्त्वाचं आहे किंवा तुम्हाला वाटते की माझ्या घरात या आठ दिवसात पन्नास हजार यावे, माझे आड आडलेले लाख रुपये घरात यावे, जे काही तुमची अमाऊंट असेल ती तुम्हाला त्या काजळीने घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लिहायची आहे. दिव्यात घातलेली जी लवंग आहेत ही लवंग तुम्हाला व्यवस्थित अलगद बाहेर काढायची आहेत आणि ही सगळी लवंग तुम्हाला एका कागदात बांधून एका कागदात बांधून तुम्हाला तुमच्या घरातील देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ठेवायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही त्यात मागितलेली अमाऊंट येत नाहीये, जोपर्यंत दरवाजावर लिहिलेली अमाऊंट घरात येत नाहीये, तोपर्यंत ती लवंगांची पुडी देवघरातून हलवायची नाही आणि मुख्य प्रवेशद्वारावरती लिहिलेली अमाऊंटसुद्धा मिटवायची नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सांगते, वर्षात चार वर्षात दहा वर्षात तुम्हाला जे पैसे मिळणार असतील ते पैसेसुद्धा तुम्हाला अवघ्या काही तासात मिळून जातील.
जी काही तुमची इच्छा होती पैशांसंदर्भात ती पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने घरात भरभराट येईल. जी काही दरिद्रता आणि गरिबी होती ती संपून जाईल. बघा, खूप साधा उपाय आहे, पण हा आर्थिक प्राप्ती, आर्थिक प्रगती करून देणारा उपाय आहे. या उपायाने तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला मिळेल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत, दोघांपैकी कुठलाही एक करा, आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.